तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर Vishal vlogs1214 ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. तर आज तुम्हाला माहिती आहेच, तीन मैदानं संपन्न होणार आहेत. ती म्हणजेच दुसऱ्याचं पण आहे, आजचं आहे आणि ओपनचं पण आहे. पण नक्की आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार ही सर्वांना उत्सुकता असते, तर तीच सांगणार आहे आणि गट क्रमांक किती ती पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर आज 11 डिसेंबर ओपनचं मैदान आहे मित्रांनो. पिंपरे खुर्द येथे आहे ना मैदान आहे, ओपनचं मैदान. तर ह्या मैदानामध्ये बकासूरच्या नावाने, मोहिल धुमा यांच्या नावाने आहे ना मित्रांनो, दोन चिठ्ठ्या निघाल्यात. तर नक्की बकासूरच पळणार का का दुसरा नंदी पळणार तेच सांगणार आहे. कारण की बकासूर किंवा मित्रांनो साम्राज्य आणि महाराज ह्या तीन नंदीपैकी आपल्याला एक नंदी 100% पायथ्याने दिसेल. पण असं वाटतंय की जास्त शक्यता आहे ती म्हणजे बकासूर पळेल. कारण की बकासूर तुम्हाला माहिती आहेच, खूप दिवस झालं मैदानामध्ये दिसलं नाही, त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली बकासूरला बघायचं आहे पायथ्याने पायथ्याने आणि पायरा कोण असेल. तर आज बकासूर असं वाटतं की पळेल. नक्कीच बघूया त्यांच्या मतलब बकासूरच्या दावणीतला कोणता पण नंदी आपल्याला पायथ्याने दिसेल, पण असं वाटतं की बकासूरच पळेल. तर गट क्रमांक किती सर्वांना उत्सुकता असती, तर तीच सांगणार आहे. गट क्रमांक 23मध्ये पहिली चिठ्ठी मित्रांनो, गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती एक चिठ्ठी आहे आपल्या बकासूरची, तास क्रमांक 4वरती. तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5वरती दुसरी दुसरी आहे ना चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला गट क्रमांक 23मध्ये किंवा गट क्रमांक 27मध्ये आपल्याला 100% आज पैत्यान दिसेल. कोणता पण नंदी आज पैत्यान दिसेल, पण आज असं वाटतं की बकासूरच पळेल. तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा आज कोणता नंदी बकासूर बरं मित्रांनो पळणार, तर आपण ते पण सांगूया मित्रांनो. पण आज असं वाटतं की बकासूर बरं टॉपचंच असेल बरं का. तर दोन नंदीपैकी आपल्याला एक नंदी पैत्यान दिसेल, ती म्हणजेच वाटेगावचा बादल. पण असं वाटतं, मी अंदाज सांगतोय, मला कन्फर्म माहीत नाही, वाटेगावचा बादल पळू शकतो किंवा दुसरा तो म्हणजेच आता सध्या मित्रांनो चांगलाच पळतोय तो म्हणजेच कोणता, तर मित्रांनो राजा पण असं वाटतं की पैत्याने दिसू शकतो. कारण काय आपल्या तुम्हाला माहिती आहेच बकासूर पाहिला तोच राजा पैत्याने दिसू शकतो आपल्याला आजच्या मैदानामध्ये. बघा नक्कीच ही दोन नंदीपैकी कोणता नंदी पळतोय का दुसरा नंदी पळतोय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण आज बकासूर किंवा त्यांच्या दावणीतलं कुठला पण नंदी आज आपल्याला पैत्याने दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.